राधे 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 हो राधे राधे. हरी बोल. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत महापुराण की जय. जय श्री राधे. स्वर लावून द्या आम्हाला. तुम्ही तिथेच बसा आता. भूषणदा जाऊ नका, तिथेच लक्ष द्या त्याच्यावर. धर्माचं आपण वर्णन करत होतो. भगवान परमात्मा धर्माच्या रक्षणाकरताच अवतीर्ण होतात. देवाला आणावं लागतं, संत महात्मे स्वतःहून येतात, तुम्हा आपल्याला यावंच लागतं. हे त्रिकाल अबाधित सत्य आहे. आपल्याकडे मोबाईल आहे ना, आपल्या मोबाईलमध्ये लावा गाडी एकचा आउट ऑफ चालत भाऊ. तीन ने दोन ने चार आहे म्हणे. हा बस, ते सवय पडून गेले. Music is medicine of mind. स्वराशिवाय नाही बोलतात. काय सवय झाली आता, सवयीला काही इलाज नसतो. महत्वाचा मुद्दा असा आहे, भगवान परमात्म्याचं वर्णन करत असताना राम धर्माची मूर्ती, धर्माच्या रक्षणाकरता प्रभू रामचंद्र अवतीर्ण होतात. गोपालकृष्ण धर्माकरता चालेत. आपला कैकई मातेचा प्रसंग चालू आहे, बरोबर आहे ना? काय सांगत होतो मी? माता, आपल्या दोघांचं गुह्य कोणाला सांगायचं नाही. माझ्या डोक्यावरती हात ठेव, शपथ घेऊन खा, माझी शपथ घेन, मला सांग. आपलं रहस्य दोघांचं कोणालाही सांगायचं नाही. ज्या वेळेला टाईम येईल ना, विको कमी करा, डबल डबल रिपीट. बा, ज्यावेळेला टाईम येईल ना त्यावेळेला बघ माता, दोघांमध्ये राहू द्यायचं. राजा दशरथांकडे तुझे दोन वरदान आहेत, त्यावेळेला तू मागून घ्यायचं. आणि खरं तो टाईम जवळ आला. मातेनं सांगितलं, रामाला चौदा वर्ष वनवास आणि भरताला राजगादी.
प्रभू रामचंद्र वनवासाला जात आहेत. का वनवास मागून घेतला? बालावस्थेमध्येच का डोक्यावरती हात घेऊन ठेवला? का कैकेयीला फसवलं? का वचनात फसवलं? का डोक्यावरती हात ठेवायला लावला? त्याचं कारण आहे, माता माझा अवतार आहे, माझ्याकरता शबरी, हो शबरी माझी वाट पाहते. राम आएंगे आएंगे राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, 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 राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, आएंगे तो
राम जरा टाळ्या वाजा, टाळ्या वाजा ना, भजन करा ना.
राम आएंगे तो दीपक जलाऊंगी, राम आएंगे तो दीपक जलाऊंगी, राम आएंगे तो दिवाली मनाऊंगी, राम आएंगे तो दिवाली मनाऊंगी. मेरे जन्मों के पाप मिट जाएंगे, मेरे जन्मों के पाप मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
मेरे जन्मों के पाप मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो दिवाली मनाऊंगी. प्रभू रामचंद्रांची वाट पाहणारी शबरी माझ्याकरता, मी जर राजा झालो तर माझी शबरीची तपश्चर्या वायाला जाईल, माझ्याकरता मतंग मुनी त्यांची साधना वायाला जाईल, माझ्याकरता हो या सातपुड्यामध्ये शरभंग ऋषी वरडी दरबाराजवळ शरभंग ऋषी उनपदेवला ती माझी साधना करतायत, त्यांची तपश्चर्या वायाला जाईल. असे संत जपी तपी रथी महारथी दिग्गज माझं ध्यान करतायत. हो माझ्या दर्शनाची आतुरता अभिलाषा त्यांच्या हृदयामध्ये आहे. म्हणून माझं पहिलं काम आहे त्यांना मुक्त करणे, काहींना दर्शन देणे, हो काहींची इच्छा पूर्ण करणे. म्हणून माता मी जर राजा झालो तर मला त्यांना भेटण्याकरता जाता येणार नाही. अजून एक गोष्ट, मला दैत्यांचा वध करायचा आहे, रावण मारायचा आहे, कुंभकर्ण मारायचा आहे, लंका बिभीषणाला द्यायची आहे, हे सर्व कार्य मला करून घ्यायचंय. मी राजा तर आजही आहे, राजा तर उद्याही आहे आणि राजा तर बावीस तारखेला सुद्धा राहणार आहे.
हे राज्यच रामराज्य आहे, हे रामाचं राज्य आहे. पण काही कोले धूम करतात, तो भाग वेगळा. संतांनी वर्णन केलंय, झाले राम राज्य काय उण्या मासी. हो, मी राजा आज ये, राजा उद्या ये, राजा राहणार आहे. मी काल म्हणून गेलो, राजा भी देखा महाराजा भी देखा, कोई राजा न देखा मेरे राम जैसा. हो, सांगून गेलो मी कालच्या सत्रामध्ये, आदर्श राजा राम, कुत्र्याला न्याय मिळत होता असं बोललो मी रामराज्यामध्ये. एवढं रामाचं राज्य पवित्र. मग असं मागून घेतलं. त्यानंतर प्रभू रामचंद्र वनवासाला जात आहेत. मग पुढची कथा तुम्हाला माहिती आहे. हो, याचा वध केला कोण? सुग्रीवचा भाऊ, त्याचं नाव काय? वालीचा वध केला. का केला? तो बोलायला लागला, राम मी तू तर असं ऐकलंय तू धर्माचा अवतार आहे आणि मला का चोरून मारलं? धर्म हेतू धर्म हेतू अवतरे हो गोसाई, मारे बाण व्याधे के माहे. हे राम, तो वाली म्हणायला लागला, राम मी तर असं ऐकलंय तू धर्माची मूर्तिमंत पुतळा आहेस, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती. हो, धर्माच्या रक्षणाकरता तू अवतीर्ण झालाय राघव, आणि मला चोरून का मारलं? हो, धर्म हेतू धर्म हेतू धर्म हेतू अवतरे हो गोसाई, मारे बाण व्याधि के माही. मै वैरी सुग्रीव प्यारा. चोपाई आहे रामायणातले. गोस्वामी म्हणतात, मै वैरी सुग्रीव प्यारा, अवगुण कोण नाथ मोये मारा. आम्ही तर एकाच माईचे मने आहोत. माझा बंधू काय आणि मी काय, आम्ही एकच माईचे मने, एकाच आईच्या उदरातून आमचा जन्म झाला. राघव, तो तुला गोड लागतो आणि मी शत्रू वाटतो, याचं कारण काय? काय दोष आहे माझा? कोण अवगुण नाथ मोये मारा, का बाण मारला मला? त्यावेळेला राघव सांगतायत, जो लहान बहीणकडे, आपल्या सुनबाईकडे, हो काय, जो लहान बहीणकडे, लहान भावाच्या पत्नीकडे, सुनबाईकडे, आपल्या मुलीकडे जो वाईट दृष्टीने पाहतो, मी त्याला सोडत नाही, त्याचा नाश करतो. आणि ते कार्य तू केलंय.
ते कार्य तू केलंय म्हणून मी तुला सोडणार नाही. हो, कशा करता बोलतोय? तू नीती सोडली, तुझं चारित्र्य चुकलं, म्हणून तुला मारण्याकरता मला नाईलाज आहे. तो म्हणतोय मै वैरी सुग्रीव प्यारा, अवगुण कोण नाथ मोये मारा. मग याचा प्रश्नाचं उत्तर आहे. हो, लहान भावाची पत्नी, स्वतःची मुलगी. अजून काय सांगितलं मी तुम्हाला? चार स्त्रिया आहेत. जो चार स्त्रियांकडे स्वतःची मुलगी सुनबाई, हो अजून एक आहे, जो चार स्त्रियांकडे वेगळ्या दृष्टीनं पाहतो, वाकड्या नजरेनं पाहतो, मी त्याला सोडत नाही, मी त्याचा नाश करतो. प्रभूनं बाण मारला आणि तो जमिनीवरती कोसळला. हो, राघवेंद्र सरकारची आराधना करतोय. अंगद त्या ठिकाणी आलेला आहे. हो, त्याची धर्मपत्नी आलेली आहे. आणि मग त्याला खऱ्या ब्रह्माचं ज्ञान झालं आणि त्याने देवाला शरणागती केली रामाला आणि सांगू लागला, राघव मी भाग्यवान आहे. जन्म जन्म मुनी जतन करही, अंत राम कही आवत नाही मय. हा, मी भाग्यवान आहे की माझ्या भावामुळे माझा मा माझा मृत्यू तुझ्या हातानं झाला, माझं कल्याण झालं, मी उद्धार झाला माझा. मला चिंतन एवढं सांगायचं मुद्दा असा आहे. मग राघवेंद्र सरकारचं वर्णन करत असताना पूर्ण रामायण अशा पद्धतीचं आहे. मग राम राजा झाला, पुन्हा राम राजा झाला. तदनंतर पहा पुढची कथा लव आकुशपर्यंत रामायणातली कथा आहे. तदनंतर सूर्यवंशाचं चरित्र संपतं. सूर्य सूर्यवंशामध्ये राम एकोणसाठवा पुरुष आहे. अशी एकोणसाठ राजे होऊन गेलेत. एकोणसाठवा पुरुष राम आहे. त्यानंतर लवकुशाचं राज्य सुरू झालं आणि पुढे सूर्यवंश चालला. तदनंतर आपल्याला चंद्रवंश सांगायचं आहे. त्या चंद्रवंशाचं वर्णन करत असताना अकारण करुणा वरुणालय अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान नारायणाचा जन्म झाला. म्हणजे मी सांगून गेलो तुम्हाला, ब्रह्मदेव जग सृष्टी निर्माण सांगितली की नाही? परमपिता ब्रह्मा, ब्रह्मापासून आत्री, ब्रह्माच्या नेत्रापासून आत्रीचा जन्म झाला. आत्रीच्या पत्नीचं नाव आहे अनुसया. अनुसयाला तीन संतती, एक चंद्रमा, एक दुर्वास आणि एक दत्तात्रय. हे झाले. दत्त कोणाचा मुलगा? नमन माझे गुरुराया महाराज दत्तात्रया, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवेची विश्रांती. हो, आत्री आणि अनुसयाचा मुलगा चंद्र आहे. आणि त्या चंद्राचं वर्णन करत असताना चंद्राला देवगुरु बृहस्पती, त्यांच्या धर्मपत्नीचं नाव आहे तारा. आणि त्या तारा, ते पुढचं चरित्र जाऊ द्या, मी सांगत नाही तुम्हाला. मला मुद्दा असा मांडायचा आहे, चंद्राचा मुलगा बुध, बुधचा पुरुरवा. हो, त्या पुरुरव्याचं वर्णन करत असताना अनेक राजे त्या ठिकाणी झालेले आहेत. ययाती राजाचे चरित्र आहे, हो देवयानीचं चरित्र आहे, त्यानंतर शर्मिष्ठाचं चरित्र आहे. हो, ते अनेक चरित्र तिथे आहेत. आणि ते ते पहा, त्याच चंद्रवंशामध्ये महाराज सुरसेनांचा जन्म झाला. कोणत्या वंशात? मधले राजे मी सांगितले नाही तुम्हाला आणि त्याची काही गरजही भासणार नाही तुम्हाला. आपल्याला तिसऱ्या पिढीतल्या आजोबाचं नाव माहीत राहत नाही, एवढं काय तुम्ही डोक्याला ताप घेऊ नका. तो त्या चंद्रवंशामध्ये महाराज सुरसेन आणि सुरसेनचं वर्णन करत असताना सुरसेनच्या घरी महाराज वसुदेव आलेत आणि वसुदेवाच्या घरी गोपाल कृष्ण आलेत. बोले गोपाल कृष्ण भगवान. आणि त्या गोपाल कृष्णाचं वर्णन करत असताना कालच्या दिवशी आपण गोपाल कृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला. गोड असा गोपाल कृष्णाचा जन्म साजरा केला. पूर्वीच्या काळामध्ये स्वयंभू म्हणून शतरूपा राणी, सुतपा नावाचा गंधर्व, त्यांची धर्मपत्नी पृश्नी या चार लोकांनी देवाची आराधना केली. हे भगवान नारायण, तो आमच्या घरी जन्माला आला पाहिजे, याच्याकरता आमचं तप आहे, याच्याकरता आमची आराधना आहे. हो, चारी लोकांनी तपश्चर्या केली, दोन जोडपे चारी लोकांनी तपश्चर्या केली, भगवान प्रसन्न झालेत. एका मातेला सांगितलं, हे माता, मी तुझ्या उदरी जन्म घेईल पण तुझं दूध घेणार नाही. एका आईला सांगितलं, आई मी तुझं दूध घेईल पण तुझ्या उदरी जन्म घेणार नाही. नाथबाबा भागवतामध्ये गोड चिंतन करतात, काय पुण्य त्याचे वसुदेव नंदाचे, रत्न वैकुंठीचे पोटाले. ज्ञानोबाराय म्हणतात, मी पूर्वी आराधिले देवराया. वसुदेवाचं मनोगत एकनाथ महाराज भागवतामध्ये प्रगट करतात. ज्ञानोबारायांच्या त्या पद्धतीच्या ओव्यात, नाथ महाराजांची भागवतातल्या ओव्या त्या पद्धतीच्या. वसुदेव सांगतात, मी कृष्णाकरता काय साधना केली, तो माझ्या घरी जन्माला यावा याच्याकरता, माझ्याकडे त्याने अवतार घ्यावा जगत कल्याणाकरता मी काय साधना केली. नाथ महाराजांच्या ओव्या वसुदेव स्वतः आपलं मत प्रगट करतात. मी पूर्वी आराधिले देवराया, हे प्रलोभे विलोभे माया, हे भजन ममता गेली वाया, पुत्र लोभा कारणे. तो हा माझा पुत्र श्रीकृष्ण, परिमजन संगेची ब्रह्मज्ञान, तोची वंदी माझे चरण, म्हणे मी पूर्ण बालक तुझे. वसुदेवाचा नारदाचा संवाद आहे. वसुदेवजी सांगतायत नारदाला, नारदा मला ब्रह्मज्ञान सांगा, मला आत्मसुख प्राप्त करून द्या, माझ्यावरती प्रेमसुख प्राप्त करून द्या. नारद म्हणे, आचार्य तुम्ही समुद्राजवळ राहत आणि मला सांगता एक बादलीभर पाणी देता का? तुमच्याद्वारे कामधेनू गाय आहे आणि तुम्ही मला सांगता एक ग्लासभर दूध देता का? अहो हे अयोग्य आहे. तुमच्या पोटी तर होलसेल ब्रह्मज्ञान ब्रह्मज्ञानाचा डीलर तुमच्या पोटी जन्माला आलेला आहे. पण त्यावेळेला वसुदेव सांगतात, नारदा खरं सांगू का, झाकली मूठ सव्वा लाखाची, दुरून डोंगर साजरा. एखाद्या म्हातारीचा मुलगा वायरमन असावा, सर्वांचे मीटर चांगले ठेवतो आणि घरच्या वायरी मोकळ्या ठेवतो.
काय त्या म्हातारीकडे एक बाई चहा पिण्याकरता आली. म्हणे बाई ओ आजी, ए मावशी, तुझा मुलगा तर वायर म्हणे ना, म्हणे तो साज येतो, घरच्या सर्व वाय वायरी मोकळ्या आहेत. म्हणे का बरं असं? म्हणतो लोकदार्जीने आहे, लोकांचं कामं करतो, घरच्या वायरी मोकळ्या सोडतो. तसं कृष्ण नारद सांगतायत, आम्ही तर डिल किरकोळ मालाचे व्यापारी आहोत वासुदेव महाराज, तुम्ही मला ब्रह्मज्ञान विचारता? नारद बोलतात, पण होलसेल ब्रह्मज्ञानाचा व्यापारी तो तुमच्या पोटी जन्माला आलाय. त्यावेळेला ना वसुदेव सांगतात, हो तो मला ब्रह्मज्ञान सांगत नाही. बोलू नको बाळा, तो मला ब्रह्मज्ञान सांगत नाही. काय करतो तो? तो काय करतो? तो चटकन येतो. तो हा माझा पुत्र श्रीकृष्ण, परिमजन संगेची ब्रह्मज्ञान, तोची वंदी माझे चरण, म्हणे मी पूर्ण बालक तुझे. तो चटकन येतो, माझ्या पायावर लपतो, मला सांगतो पप्पा मी तुमचा मुलगा, तुम्ही माझे पिता, तुम्हाला ज्ञान सांगणं नो राईट, तुम्ही मला सांगा मी ऐकून घेतो. कशाकरता सांगितलं? हो, हे कृष्ण चरित्र आहे महाराज. काय पुण्य त्याचे वसुदेव नंदाचे, रत्न वैकुंठीचे पोटाले. भगवंतानं सांगितलं बघा, एका आईला सांगितलं माता मी तुझं दूध घेणार नाही. आजपर्यंत सांगा ना, भगवंताने दूध देवकीचं घेतलं का यशोदेचं घेतलं? बोला ना. जो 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 यशोदा का नंदलाला ब्रिज का उजाला है, मेरे श्याम ते जो सब जग किल मिला है. हरि बोल.
पुत्राचा आनंद दिला यशोदा मैयाला. कसा जन्म झाला लालाचा सर्वांना माहिती आहे. रात्री बारा वाजता कारागृहामध्ये अनंत कोटी ब्रह्मांड नायक प्रगट झालेत. परत चिंतन सांगत असताना, मुद्दा सांगत असताना सहा मुलं मारलेत. कोणी मारलेत? कंस महाराजांनी मारलेत. साई मारित दुराचारी. सातवा योग मायनं नेला दाऊभैया बडीराम दादा. आणि आठव्यांदा अष्टमीला अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा त्या कारागृहामध्ये प्रगट झालेत. बोलो गोपाल कृष्ण भगवान. बरोबर, भगवान प्रगट झालेत. वडिलांना सल्ला दिला, मला इथून घेऊन चला. उचलिला कमळापती, बंधने पायाचे गडती, जो त्रिलोक्याचा माय त्याशी बंधने करतील काय. कावड उघडती देखताची देवाप्रती, मंद मंद पडे पाऊस श्री छाया करी शेष. भगवंताला तिथून उचललं आणि मध्ये यमुना माता हो भरून वाहत होती. रात्रीची वेळ होती हो, त्या अवस्थेमध्ये गेलेले आहेत. डोक्यावरती भगवान आहे, रात्र आहे, वरून पाऊस पडतोय, नदी भरलेली आहे. रात्र काळी, एवढंच घ्यायचंय आपल्याला. काळी रात्र आहे, नदी भरलेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये गोपाल कृष्णाला डोक्यावरती घेतलं आणि ज्यावेळेला गोपाल कृष्णाला घेऊन जात आहेत त्यावेळेला एक इच्छा की ब्रह्मांडाच्या चालकाचं दर्शन झालं पाहिजे. त्याच्याकरता तो पूर चढायला लागला. पूर चढला अचाट, त्यासी लाविला अंगुष्ट. मग पहा, भगवंताने दर्शन दिलं यमुनेला. यमुनेने दर्शन दि घेतल्यानंतर असं रस्ता दिला आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला रात्री बारा वाजता नंदबाबाकडे सोडलं. भगवंताचा नंद उत्सव साजरा झाला कुठे? जन्म झाला कारागृहामध्ये आणि जन्म उत्सव साजरा झाला नंदबाबाकडे. कोणाकडे? नंदबाबाकडे. नंदघरा नंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. जय कन्हैया लाल की, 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 जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल. हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, कन्हैया.